श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ROSHNI MAHADIK PIMPALKAR चॅनलमध्ये. तर मी आली आहे गावी, चिंचघरला आमचं गाव आहे. ॲक्च्युली माझं सासर आहे ते. आणि आज आमच्या घरी आहे सत्यनारायणची पूजा. तर माझे सासू सासरे बसलेत पूजेला, दाखवते तुम्हाला. चला.
श्री गणेशाय नमः. या कुंदेन्दु तुषारहारधवलाय शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर् महायशाय नमः, महायज्ञाय नमः, महाशक्तये नमः, स्तव्याय नमः, स्तवप्रियाय नमः, अनेकमूर्तये नमः, चतुर्मूर्तये नमः, गजाननाय नमः, एकाय नमः, एकाय नमः, भवाय नमः, काय नमः, तस्मै नमः, यस्मै नमः, तस्मै नमः, पुरुषोत्तमाय नमः, लोकवन्दवे नमः, लोकनाथाय नमः, माधवाय नमः, भक्तवत्सलाय नमः, सुवर्णवर्णाय नमः, हेमांगाय नमः, वरांगाय नमः.
गप्प बोलली, थांबा तर थांबायचा.
ताट गरम होईल.
दोन पानं सुपारी घ्या.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे, मनोइच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयास न होते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान. पती पत्नीला झाली जाण, कन्या ही झाली त्यास रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान.